उपनगरामध्ये मुंबई शहरामध्ये याची रुग्णालय किती आहेत एका हाताच्या बोटावर मोजता येणार नाहीत एवढी कमी रुग्णालय आपण घोषणा केली आहे नऊशे रुग्णालय आपण वाढवणार पण त्या नऊशे मधली मुंबईत किती उपनगरात किती आणि त्याच्यामुळे आपण गेल्या वेळेला मला आश्वासन दिलं होतं अधिवेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण बैठक बोलवणार आता बैठक मध्ये घेऊ नका ज्यांचे अर्वे आलेत त्यांना तात्काळ मंजुरी द्या ही मंजुरी कुठे अडतीये याचा पाहिजे तो शोध घ्या आणि या संदर्भामध्ये सुद्धा मात मात अनेक हॉस्पिटलची अवस्था तशीच आणि त्यामुळे त्यांना नियमांच्या जंजाळातून मुक्त होऊ द्या ते रजिस्टर करून घ्या त्या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना टाटा मुंबई शहरातल्या उपनगरातल्या अनेक रुग्णालयात लागू करा पांढरे रेशन कार्ड हे आता आधार लिंक करणार कारण आपण त्यांना त्या योजनेत सहभाग दिलात मी रेशनिंगच्या अधिकाऱ्यांशी बोललो ते बोलले ते आधार लिंकेजचं काम आमचं नाही ते काम आपल्या खात्याचं आहे आणि त्यामुळे यातली स्पष्टता लवकरात लवकर करा दोन दिवसामध्ये आवश्यक असेल तर ई सेवा केंद्राच्या माध्यमातून पांढरी रेशन कार्ड ही आधारशी लिंकेज करण्याचं काम करा आणि त्याच्यामुळे महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा आणि खरोखर ही इतकी पुण्य देणारी आणि लोकांना मदत करणारी योजना आहे या योजनेचा राग मुंबई शहरातल्या विशेषतः उपनगरातल्या लोकांना सुद्धा मिळावा अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतो